उठा की, माझी बहीण आली आहे स्टँडवर, तिला घ्यायला तरी जावा. उठा माणूस, उठा की, उठ की मेल्या.
कांते कांते, अगं कांती कुठे गेली?
इकडे आहे मी, माझी बहीण आली स्टँडवर, तिला घ्यायला जा.
आहे कांती होती इथं, कांती कुठं?
उठा. मी
हा नाही, स्वप्न पडलं काहीतरी. हा
अहो उठा,
अगं हो, कपडे फाडशील माझे.
फाटू दे, फाटल्या तर माझी बहीण आली, तिला घ्यायला जाऊ पहिले. उठा.
कोण?
तुमची मेवणी, माझी बहीण.
तू कोण आहे? आईला बायको आहे माझी, मला झोपू दे बरं थोडा वेळ. हे तर कशाला आली ती सकाळी सकाळी, तिला काही काम नाही का? ऐक हा,
उठा ना, माझी बहीण आली म्हणते तर
अगं मग येऊ दे, मी काय नाही नको म्हणलंय का?
तिला घ्यायला जाऊ. उठा.
कशाला?
अहो तिला स्टँडवर कोण आणायला जाणार मग?
तिथं गाडीची चावी ये, जा तू घेऊन ये जा.
मला लय काम आहेत घरात, उठा घ्यायला जा.
अगं जा, 5 मिनिटं लागते स्टँडला जायला.
नाही, मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे तिच्या आवडीचा. उठा, पहिल्यांदाच माझी बहीण येणार आहे.
खायला माझ्या आवडीचं कधी काय बनवलं नाही.
अहो, उठा. काय माणूस आहे, चहा पितोय, उठा.
चहा टाक, चहा. अगं चहा तर टाक, अगं चहा तर टाक ना.
काय नाही चहा आल्यावर दोघांना सोबतच चहा. जाऊ लवकर जावा,
चहा ह्याला जातो आणि लगेच जातो.
नका जाऊ, पहिलं बहिणीला घेऊन
अगं रस्त्यात पिवळा व्हायचा, अख्खा रस्ता पिवळा होईल.
हो द्या, जाऊ
आयला काय बायको आहे का सायको आहे?
आता, जा जा. मेल
कांते अशी का बारीक झालीस ग कांते?
गेलाय का नाही खरं?
चांगले जाडजूड होतीस.
अरे मुर्द्या, तुला जायला सांगितलं होतं, इथं काय करतोयस तू?
हा कुठं?
अरे माझी बहीण आली स्टँडवर, तिला आणायला चालला होतास ना तू?
हा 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 चाललो. हो हो.
कसला दलिंदर पदरी पडलंय गे मेल.
अगं
अरे जा पटकन,
अगं चाललोय ना. चहा तेवढा.
पातीला फेकून मारेन आता चहा मागितल्यावर.
जात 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 चाल चाललो.
डबा झाले चाललो. बहीण आली.
अरे बहीण कुठे माझी?
हा
अरे माझी बहीण कुठे आहे?
ठीक आहे, कुठे गेली? ते बघ ही.
माझी बहीण बघितली नाही कधी? अ कोण ही?
ए कोण आहे तू?
अगं कोण आहेस तू?
अगं मेवणी माझ्या मागत बसली होती गाडीवर, कुठे गेली?
अरे देवा, अरे मुर्द्या, माझी बहीण कुठं आहे? कसं करा तुझ्या झोपच?
हायला स्टँडलाच राहिली.
कसं ग नशिबी हे पदरी ध्यान पडलंय. जा बाई पहिलं तिला घेऊन ये आणि हे बायाला सोड तिकडे नेऊन.
ए बाय बस, मी नाही आणलं हिला.
नाही, ती आपोआप येऊन बसली तुमच्या गाडीवर. कसं बघतय आता, घाल तू का अंगावर, जा की पटकन.
काय लय काय व्हायला लागलंय मला, चक्रीवादळ आला काय मेहंदी?
काय तिथे आपलं ते दाजी काय येईना, कुठं झोपलं काय माहित.
काय माहिती.
किती उशीर झालं तिथे,
ए ताई,
अगं वैष्णवी शंभू तुम्ही.
तो बिंडोक तुझा नवरा कुठे आहे ग? एक दीड तास झाला आम्ही बसलोय.
किती उशीर झाला झोपलाय,
अगं पण तो तर तुम्हाला घ्यायला गेला की स्टँडवर.
असा कसा आहे झोपाळू प्राणी हा?
किती उशीर आम्ही वाट बघून शेवटी चालत आलो आम्ही.
अरे मीच वैतागले त्या मेल्याला, सकाळपासून उठू उठू दमले त्याला.
ऊन किती आहे बघ वर आधीच, तर त्यात चालत आलो या. आम्ही म्हणलं दाजीच वाट बघत येईल.
बिचारे गे माझी बहीण. येऊ दे त्या मुर्द्याला, त्याला बाहेरच बसवते.
बिंडोकच आहे बाई हा तर,
बघ ना
अगं गेला होता आणि कोणत्या बायाला घेऊन घरी आला बघ.
कुणाला
लयच अवघड आहे.
काय माहिती कोण बाया होती, आणि मला म्हणतो तुझी बहीण घेऊन आलो.
अयो गपकी
बघ आता
कसं नशिबी ध्यान पडले.
मरू दे.
चला लागलं असेल ना तुम्हाला.
जाऊ दे, आपलं पाणी बिंदी ग, लय ऊन लागलं आपलं.
तर काय चाललंय?
काय नाही काय सांगू, आलतो इकडं
हे कोण आहे
अहो हा माझा भाऊ आहे आणि ही बहीण आहे. लग्न झालं पहिल्यांदा आले.
आता नारळ कुठं सोडा तो?
त्याच तर सांगूच नका, गैबान छापाय निवळते.
इकडे तिथं
झोपला होता काय?
सकाळपासून झोपला. बहिणीला आणायला सांगितलं, स्टँडवरची दुसरी बाया उचलून घेऊन आलाय. सांगा बरं भाऊ कसं करायचं आता?
काय सांगू आता तुम्हाला, आम्ही तिकडे जाऊन बसलोय उन्हात स्टँडवर.
तुमचा दाजी म्हणजे मला एक सांग, त्या ऑफिस मध्ये काम कसं काय करतो रे?
मला बी तेच म्हणतात, काम करायला जातो का तिथं बी झोपाच काढीत येते.
बघा तिथे जाऊन नक्की काय करतो आपल्याला काय माहित आता.
काय कळलं त्याचं मला तर नियोजन. कोणची बाई आणली होती पण त्यांनी?
काय माहित कोण बाया होती, आणि ती बोला ना बिन काय नाही, नुसतीच लाजायली उभं राहून.
अरे स्टँडवरची येडी नव्हती का कधी?
काय माहिती, मी तुला विचारते,
कुठली कुठून आणलेली काय.
तिथे इकडे,
आलं दाजी. काय दाजी कुठं आलं तुम्ही एवढा उशीर?
मी ती बाया पण अशी, मी तुला
तिथे इकडे,
काय बिंडोक बिंडोक आहे काय?
विचारते,
तिथे यांनी काय कुठं केलं माहिती का तुला?
काय केलंय? हा
अहो कुठल्या का बाहेरला घेऊन आलतो पुरीला.
ऐक ना, ह्यो गेला मेवणीला आणायला लावलं यांनी.
हा,
झोपेतून उठली, ही झोपेत आहे ना, ती स्टँडवर एक येडी बाहेर आहे का तिलाच.
I I.
कसं करावं ह्यांचं?
अहो वहिनी, तुम्ही तरी निदान याला सुदेव आल्यावर घर सोडायला लावायचं ना.
अहो
ही पुरं कामातून गेलेला कार्यक्रम आणि याला
झोपेत होतो मी, मला नाही कळलं आता काय.
अरे तू झोप.
अरे पेट पाडतोय झोपाचा तिकडं.
माझं पेट पडेल ना, हळू बोल ना.
हळू बोल म्हणजे एखाद्या ते आता ते
एक दिवस बायकोच नाही विसरला मी बरं.
तसं होईन बरं ना, नाही तर
हा तसं बी करणार तिथे तसंच करेल.
चेअरमन तो पोरग डोक्यात लागलं काय?
झोपेत जाऊन शेजारच्या बाईच्या घरात नाही घुसला नाही बरं त्या झोपाच्या नादात.
आला का? मी ती स्टँडवर होतो, ती मुख्य पोरगी घेऊन आलाय काय काय सांगायची, पुरीच्या आईने असा मारला असता बरोबर सोडून आणलाय.
अरे
तरी मी म्हंटल मी तुला विचारते बायको कोण आहे.
ए बाबा, परत ती सोडली का जागेवर नेऊन?
का कुठं सोडून दिली?
नाही नाही सोडलं.
अरे उठ, इथं आलं
अच्छा आज कोण झोपायची विचारत त्याच्या.
दोन का खाल्लं माहिती.
अहो आप्पा
कसा संसार करावं ह्या बैलासोबत.
बरं जाऊ दे, चहा टाक ना.
अरे चहा पिऊन पिऊन झाला ना असा पण ह्याच्यावेळी.
अरे उठल्यापासून असं चहा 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 चहाच करताय.
अगं मग
चेअरमन, हे असं कुठून फायदा केलाय असलं?
चहा नाही, जेवणच बंद तुझं आज.
नाही नाही, त्याला तसंच केला पाहिजे.
हो ना, नाही काय लावलंय?
ती बाया होती ना आणलेली, जा तिच्या घरला.
अगं ते चुकून आली.
चुकून कशाला? आम्ही तिथं म्हणत बसलो तर म्हणलं आता दाजी येतील मग येतील.
अहो एवढा देखना माझ्या बहिणीचा चेहरा,
बघ किती किती काय पडली.
आला नाही हा
ती दिसली नाही होय तुम्हाला तिथं स्टँडवर. अहो इकडं आहे इकडं.
घेऊन आलाय राव. आता याला काय करावा?
याला ना तुम्ही सोड इथून घरून उठून ये ना, दोन बादल्या पाणी आणि जायच्या तोंड काय तोंड वाची ते ही.
हा तो सुद्धा येते.
अरे ए किती
अहो लाद घातली अख्खी तरी कळालं
लात घालून बी याला कळालं नाही.
किती याला मी उन्हीच का ना,
नाही.
पण होय ना ना, माझं काय म्हणणं आहे, माझी का बायको एवढी रूपवान, गोरी गोरी सुंदर आहे, माझी मेवणी एवढी रूपवान, गोरी गोरी सुंदर आहे, आणि आमच्या सासरा डोमकावळाच कस काय जन्माला आला काय माहिती.
बरं झालं ते येड.
हा बापा घेऊन
बापा गेलाय.
अरे मुर्द्या, तुझ्यापेक्षा तरी चांगलाच देखना दिसतोय तो,
बघ ना किती भारी दिसतो मी, देख ना मस्त पैकी.
आणि त्याला डोमकावळा म्हणायलाय.
तोंड बघ त्याच भावाचं तुझ्या.
बघ तिथे काय म्हणतोय दाजी.
ती मुकी द्यायची ना सगळ्यात गुतून.
होय ना
तुम्ही बी चेष्टा करायला होय माझ्या भावाची.
जोडीत जमल्या.
म्हणजे आता तू विचार कर, याला काही डोक्याचा भाग पाहिजे, लय मारला असता.
म्हणा होत एखादं बापावर जात, काही आईवर जाते, त्याचं काय गेला असेल बाप.
मी गेलो म्हणून चुकलाय.
अहो पण माझं महिना याच्यापेक्षा तर बरंच आहे ना माझा भाऊ.
लय वेळा हे का गुलाब जाम रे याला.
हा
अरे याला हानानं चापला ना तुम्ही.
याला आहे ना ते
चप्पल हाणला पाहिजे.
का
ह्याच्यासारख्या पोरी तर नाही उचलून आणीत दुसऱ्या.
अरे येड्या
माझ्या जांभळ्याचा प्रॉब्लेम, माझ्या पादण्याचा प्रॉब्लेम का तुम्हाला होत नाही काय?
त्याच नाही,
काय शिवून शिवून घेतलंय तुम्ही?
पादायचा
हा छी
हा?
त्याची नाही, तुझी आमोशन झाला म्हणजे
लय पुढे बोलत राव, मापाच्या बाहेर कसलं चेअरमन काय भानगडी असली
बघा की
काय
आता काय नैसर्गिक गोष्टी, त्यात काय
झालं.
मी तर लय वैतागले बघा भाऊ.
पुढचं बोलायचं?
वाईट ना, कसं सांभाळ असेल ते सांभाळ.
अरे पण या ऑफिसला जात का पण का इकडेच बस स्टँडवर?
वर्क फ्रॉम होम आहे माझं.
मला बी तोच प्रश्न, स्टँडवरच जाऊन झोपतो.
पगार येतो का नाही? पगार येतो का पगार?
पगार आणतोय ना घरी.
मला तर नाही देत बाबा.
तुमच्याकडे देतो का त्यो?
कुठं होत
आता माझ्याकडे काय पगार, त्यालाच खर्च आहे पुराणा. का तिकडे झोपा काढतोय आता.
ते बघा अजून बी बिनला जगत जांभळत
याला घरात घाला आणि हाना, चला आपलं तिथे
ही दाना कसं झालंय बरं का हो नाना?
काय करणार आहे?
येड्याच्या नादी लागून येडे.
येड्याच कार्यक्रम आहे, जरा सांभाळा
बरं झालं
त्याची लावते मी आता बरोबर.
नीट नीट कर.
ती जाऊन दे.
नाना
याने ती पोरगी जर आणली असेल तर तिच्या आईने जर बघितलं असेल ते येडीने तर हिचा कार्यक्रमच केला असेल, मारलाच
चालताना कुठं ना देऊ
बघा मी
असता.
उग ओळखीत नाही.
तर सांगितलं असतं बाबा मी नाही ओळखत याला.
अहो चुकून झालं ते, चुकून झालं. अगं
असं कसं चुकून होईन?
काय दाजी, आम्ही तिथं उन्हात तयार बसलोय राव.
एवढी मोठी सुंदर मेवणी तुला दिसली नाही, तू खुश
हा दुसऱ्या कोणाला घेऊन आला?
अहो ना ना, योनी मारता तिथं झोपलेलाच असणार आहे, बाईक बसलेलीच
हो तिथे
झोपीत गेला, झोपीत घेऊन आला.
आहे, याला कळालं नाही म्हणजे
ते झालंय म्हणून सांभाळायचंय ना, हाय म्हणून आपलंय म्हणून
तसं नाही, तसं नाही.
अहो पण तुमचं झालं झालंय म्हणून सांभाळायचं, पण ह्या बिचारीची
वाढवायचं, अशी गमत झाली.
तसं नाही.
हाल चाललेत ना.
बायकोने आणायला लावली मेवणी आणि घेऊन आला तिसरीच.
तिसरे. हा.
काय मेवणी राहिली स्टँडला.
हो नाही नाही, ते झालं काय माहिती का, झालं काय माहिती का, मी असं हे बघत उभा होतो आणि ती अचानक मागं येऊन बसली.
हा.
म्हणलं आपली मेहुणीच असून दुसरं कोण असणार आपल्या मागं बसणार.
तुझी कुठे गेलती?
इथं पहा काय.
तुझी कुठे गेलती?
अरे पण कमीत कमी माग वळून बघतो ना मेवणीचे म्हणून.
अगं जेव्हापासून लग्न झालं ना माझी अक्कलच बंद झाली तुझ्यासमोर. आता करती काय?
वा, आधी लय अक्कल होती हाय ना.
अरे हिचे पुण्य मन निदान तो पैसे हाय.
अरे तुला भेटली बाबा ती तरी.
अरे कशाचं पुण्य,
ए आपण येडू, चल बाबा ते
येड्याची जत्रा आहे, याच्या काय नाद लागून उपयोग नाही.
हे स्वतः एक पाप आहे, पापच आहे हे सासऱ्याचं.
चल घरात.
चल तुझं
चला दाजी, चला का यायला त्याच्या, चला.
चल की ये ग तायडी.
अरे तिथे बघ दाजी झोपला अजून.
काय करावं
काय करायचं त्यांना आता तू सांग.
ह्याला अरे उठ की,
बघ आता.
उठ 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 उठ.
माझी बहीण भाऊ तू झोपलाय.
उठ उठ की दाजी, आम्ही आलो एवढे लांबून.
ए, ए, एक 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 मिनिट,
अरे उठ ना.
नाही.
तुझं ठीक आहे, याचा काय संबंध मला मारायचा?
भाऊ आहे माझा,
लाडच तुम्ही हे की दाजी आहे की माझं.
भाऊ आहे माझा, कसा संबंध नाही.
त्याला ड्रामात घालून वेल पावडर टाकून हे सोडून काढेन मी.
हा
तुझी बिना पाण्याची भागरीन मी.
झोपा काढतो.
उठ.
हो अहो बायको दिली का ठोयको दिली मला करून कोण आहे?
तुझ्याच लायकी झाला, मी तरी काय करू?
ए बाजूला बस रे, बस.
बरं कधी आपलं.
मार खायच्याच लायकीच हे बेन.
हा बघ क्या जो कुशल झोपले आम्ही आलो तरी.
लाजच इकली त्याने.
काय
बर बस, मी पाणी आण.
जा पाणी आण जा. हो काय आलं दाजी?
काय मेवणी कशी आहेस?
काय बाबा बिंडोकच आहे हा माणूस.
आता आठवली आहे मेवणी.
बाजूला हो. मग कशी आहेस तू?
बरी आहे, मला काय व्हायचंय.
उठा, पाणी आणा मेवणीला.
अगं तू आण ना, मी आता उठलो ना झोपेतून, कसं कळत नाही का तुला? हा नवऱ्याची जरा काळजी घ्यावी, हा नवऱ्याला चहा पाणी विचारावं.
हा, नवरा तेवढा गुणाचा आहे ना, दुसऱ्या बायाला उचलून आणायला.
झोपून झोपून कंटाळा आला असेल ना आता.
ते आमची मेवणी बघ किती चांगले, किती चांगली ग बबडे तू.
उठा.
हा आणि हे असलं ह्या हा कावळा काय दिलाय मला तुम्ही? होय हा कावळा, तो डोम कावळा. हा
तुम्ही तसेच म्हणून ते तसे दिले.
बघा बघा कोण सांगतय.
जशाच तसं भेटतं दाजी.
हा.
मेवणीला शिकवलं वाटतं, नाही तर आजपर्यंत कौतुक करायची माझं बिचारी.
हो काय नाही, आले दुसरी बाई घेऊन खुशाल बाई, आम्ही तिथं बस स्टँड वर बसलेलो.
ते नव्या नवरीचे 9
अगं ते चुकून झालं.
हा.
दिवस असतात का?
तुझ्याशिवाय कोण आहे मला मेवणी?
ते नव्या नवरीचे 9 दिवस होते, तिला माहित नव्हतं ना आपला दाजी किती गुणवान आहे ते.
आताशी का आम्हाला कळालं आमचं दाजी कसं आहे. आम्ही तिकडे उन्हात बसलो या.
तुमची ताईलाही पुण्यवान आहे.
अरे लाज वाटायला लागलेला का तुला पोरग म्हणायची? नुसता झोपतोय झोपतोय झोपतोय.
नका म्हणू, मी काय म्हणलंय का? उलट बरं आहे ना.
तुला दादा चप्पल टाकली पाहिजे ना.
माझं काय चुकलंय का? हा मी जाऊ का कुठं सरहद्दीवर जाऊ का मी कारगिलला जाऊ?
अरे बायकोचा मार खावा खुशाल.
बायकोचा मार कोण नाही खात? तुम्ही काय आईचा मार खाल्ला नाही का कधी? तुला सांगतो, तुला म्हणून सांगतो, एकदा काय झालं, मी शाळेतून घरी आलो आणि पाहतो तर माझ्या दारामध्ये असं धड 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 20-25 जणांचा कालवा पाहतो तर आईचा मार खात होते.
हो ना.
20-25 जण आले ते मला.
लय ते बरं. अहो लोक आता बघायला येत नाही का? हा एवढा चांगला पोपटावाने माणूस आहे आणि बायकोचा मार खातोय म्हणल्यावर काय म्हणायचं मग? हा
आणि तुम्ही
आम्ही
त्यांना बोलताय, तुम्ही आपली बघा की पहिली.
आता कसं आहे ते
स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून.
दुसरे आहेत का ते मार ना आपल्या.
हा इतका विषय तुमचा चाललाय, त्यांच्यावर कुठे गेली तुमची गाडी? तुमच्याबद्दल बोलतोय.
हा
याच्या भाकरी बंद कर, भाकरीच देत नको.
चपात्या कर. हा चालेल मला.
बघ कसं बिन लाजाने बोलतो.
चपात्या कर का
लाटणच फेकून हाणते चपात्या म्हणलं तर जेवण बंद.
होय ते लाटणं पहिले फेकून मार बरं, म्हणजे मी इकडून काढून याच्या तोंडावर मारतो. हा
हात लावून दाखवा की, हात लावून दाखवा.
कोळशी बिळशी आणते का चालू याच्या घशात घालायला?
बहीण माझी खंबीर आहे इथं.
खंबीर आहे. अरे पैलवान आहे ती, कोल्हापूरच्या आखाड्यात जायची.
हा हा मग विषय आहे का?
हा.
बघा कशा आणते,
लाज बी वाटत नाही बोललेला बोलायला.
रेडिओ पोचलाय नुसता.
बघा की कसं पोचलं तुम्ही, तुम्हालाच माहित.
बसून बसून माजलाय नुसता खाऊन,
तुझं खातोय झोपतोय.
पण आपल्याला काही कमी आहे का?
खायला कारण भुईला भार.
हा कमी आहे का काही? आहे सगळं व्यवस्थित.
मापाच्या उड्या मारायचं कमी कर जरा स्वतःच बघ.
तुमच्या जीवावर उड्या मारल्या असत्या तर काळात फॉर्च्युनर घेऊन फिरलो असतो.
होय
भैया फॉर्च्युनर,
लागलं सांगायला मला बघ.
फॉर्च्युनर
म्हणून आता स्कूटी घेऊन फिरत्यात.
बघितली का कधी?
कधी
बघितली
हा
फॉर्च्युनर? अहो स्कूटी आहे आपल्याकडे, लवकर चालू बी होत नाही ती.
त्याच लायकीच आहे, त्याच लायकीच आहे देऊ तर सायकल घेऊन द्यायला पाहिजे.
यांचीच आहे.
सायकलीच्या बी लायकीचं नाही ते.
हा
अगं
म्हशी घेऊन द्या त्याला, ओळख असं इथं.
हा
म्हशी बघ म्हशी.
अगं तुझ्यासारख्या म्हैस असताना अजून कशाला पाहिजे अजून कोण? एक म्हैस
बघ तुला कसं बोलतात.
बघा बघा.
एक बोकडे, एक बैलावाले बाप आहे.
हा मग बघ तिथे कसं बोलतोय मला. हीच का दाजी?
माझ्यासारखी म्हैस. अरे मी म्हैस तर तू टोंगा.
अगं मी तुला काय म्हैस नाही म्हणलं, म्हशी सारखं म्हणलं.
काय म्हणला तो? अहो तुम्ही काय ऐकता? म्हैस म्हणला एवढं चांगलं बायला आणि तरी तुम्ही ऐकून घेता.
मी म्हैस आहे.
म्हैस म्हणला, लाज वाटायला पाहिजे माझी मला. म्हैस
बोलतो नाही तुला लाज वाटत मुर्द्या?
हा मार बायकोचा, हा
बोलताना म्हैस दिसते मी,
मार. हा
अगं नाही, अगं ह्यांच्या समोर कुठं वरती जाऊन मार,
मी म्हैस दिसते, मी म्हैस दिसते, मी म्हैस दिसते.
तिथे मी येऊ का आणू लागा
वरती जाऊन मार, वरती वरती.
अरे काय बघताय? म्हणा की याला तुमच्याच बहिणीला म्हैस म्हणला हा मेला.
अरे ए ए, मेवण्याचे लाज वाटते का दाजेला आणायला?
त्यांना बोलायचं नाही, त्यांना बोलायचं नाही. दाजी तेवढ्या लायकीचा.
करताय तुम्ही तसं तर
अरे जरा लाज धर, एवढं कुत्रीच्या ऐवणी हाणते तरी तुला लाज नाही.
सर आपल्या इकडं
लाज असती त्या म्हशी संग
तरी झोपतोय.
बघा की
लग्न केलं असतं का?
तुम्ही
काय चेअरमन पोऱ्या राव तुमच्या, काय
आता काय करणार
बघा की राव.
चाललंय?
काय त्याला ते नुसतं झोपात काढतोय.
तुम्ही शेणा सुरता माणूस राव, त्या पोरीची हाल चालवले तुम्ही खुशाल.
नकोच तुटलं.
आता काय त्याला झोपच सुसून येणार आहो, लय रताळ झालंय ती, नुसतं सुस्तावल्यावर खातंय झोपत आहे, खातंय झोपत आहे.
अहो, त्याच्या जरा थोड्या भाकरी बंद करा.
तर तसंच करावं लागणार हे भाकरीच बंद करा.
हे काय चाललंय?
त्याला आहे ना, त्याला असं रानात कापावं लागणार कामाला कुठंतरी, म्हशी धुयाला, गाया धुयाला.
आणि त्यो कामाला जातो म्हणतात आणि म्हशी धुवायला नाही.
कशाचा काय कामाला जातोय का कुठे बाबा?
अहो ते दुटीहून आला की ना 4-10 म्हशी ते टाका त्या गोठ्यात आणि याला नुसतं धुवायला ठेवा.
तसंच करावं लागेल याला. नाही तो आला तर बाथरा ठेवतो.
काही करा पण राव काय तरी त्याला हे करा.
मग काय, दुसरीच पुरगी घेऊन आला मोकार ओळखीची निघाली, मार खाल्ला असता.
बघा की राव, आम्ही तिकडे उन्हात बसलोय. कोणा कोणात
अहो त्याला जर मेवना मेवणी कळा ना.
अरे की त्यांचाच फोन येतोय मला.
बघा आता.
हा
खाते मारा आता.
हा, पहिलं दाजी कसं होत.
अहो जरा समजदारपणा करा काहीतरी चेअरमन, ही काय बरोबर नाही बा.
हा
बघा की आता पहिलं कसं होतं.
चला जरा चहा पाणी केला काय करा, इथं कवर बस आता.
करीन ना सुनबाई, करीन ना चहा चहा
चला,
मग चला की तिकडे ते याच्यात
करीन का त्यालाच का त्यालाच झोपती ती काय माहिती.
बघू तरी काय चाललंय.
काय म्हणतात तिकडे, काय चाललंय त्यांचं?
चला.